जाणून घ्या तुमच्या राशीनुसार मा दुर्गाला कोणते फूल अर्पण करावे. तुमच्या राशीनुसार मा दुर्गाला कोणते फूल अर्पण करावे? नवरात्री दरम्यान असे मानले जाते की आपल्या राशीनुसार मा दुर्गाला योग्य फूल अर्पण केल्याने तिचे आशीर्वाद वाढतील आणि देवीसोबतच तुमचे आध्यात्मिक नाते दृढ होईल. राशीचे प्रत्येक चिन्ह एका विशिष्ट फुलाशी जोडलेले असते, जे त्या चिन्हाचे वर्ण आणि वैश्विक शक्ती दर्शवते. तुमच्या राशीच्या आधारे तुम्ही मा दुर्गाला कोणते फूल अर्पण करावे यासाठी आम्ही तुम्हाला मार्गदर्शन केले आहे. पहिली रास आहे ती म्हणजे मेष रास. मंगळ, उत्साह, चैतन्य आणि शक्तीचा ग्रह मेष राशीवर प्रभुत्व आहे. मा दुर्गेचे ज्वलंत सार लाल हिबिस्कसने मूर्त रूप दिले आहे, जे तिचे आशीर्वाद घेते. मा दुर्गेचा आशीर्वाद मिळावा म्हणून त्यांनी हे फूल अर्पण करावे. दुसरी रास आहे वृषभ. शुक्र सौंदर्य, शांतता आणि भक्तीची देवी वृषभ राशीवर राज्य करते. गुलाबी पेनी फुले वृषभ राशीच्या शुद्ध परंतु ग्राउंड स्वभावाशी संबंधित आहे. शुद्धता आणि आध्यात्मिक ज्ञानाचे प्रतिनिधित्व करतात. त्यांना देवीला अर्पण करण्याचा सल्ला दिला जातो. पुढची रास आहे मिथुन रास. बुध मिथुनवर राज्य करतो. हे चिन्ह त्याच्या बुद्धिमत्ता, द्वैत आणि संप्रेषण कौशल्यासाठी प्रसिद्ध आहे. पांढरा मोगरा फुले नाजूक आणि सुगंधी असतात आणि ते शांतता आणतात आणि मिथुनची मानसिक शक्ती संतुलित करतात, म्हणून त्यांनी ते देवीला अर्पण केले पाहिजे. कर्क. चंद्र कर्करोगावर राज्य करतो. ही राशी चिन्ह भावना, कोमलता आणि संवेदनशीलता दर्शवते. कर्करोगाच्या खोल भावनिक कल्याण आणि प्रेमळ स्वभावाच्या अनुषंगाने पांढरा गुलाब पवित्रता आणि भक्तीचे प्रतीक आहे आणि त्यांनी ते देवीला अर्पण केले पाहिजे. पुढची रास आहे ती म्हणजे कन्या रास. बुध कन्या राशीवर नियम करतो, ज्याचे वैशिष्ट्य विश्लेषणात्मक, नम्र आणि व्यावहारिक आहे. देवीला पांढऱ्या लिली अर्पण केल्याने कन्या राशींना त्यांच्या साधेपणामुळे आणि शुद्धतेमुळे देवीसोबतचे त्यांचे आध्यात्मिक बंधन अधिक घट्ट होण्यास मदत होते, जे कन्या राशीचे सुव्यवस्था आणि शुद्धतेचे प्रेम दर्शवते. पुढची रास आहे ती म्हणजे तूळ रास. तूळ राशीवर शुक्राचे राज्य आहे. हे सुसंवाद, संतुलन आणि सौंदर्याशी संबंधित एक चिन्ह आहे. शांतता आणि सौहार्दाचे आवाहन करणारा गुलाबी गुलाब प्रेम आणि कृपेचे प्रतीक आहे, जे तूळ राशीच्या संतुलित स्वभावाशी जुळणारे गुणधर्म.
पुढची रास आहे वृश्चिक रास. मंगळ ग्रह वृश्चिक राशीचा अधिपती आहे, जो एक उत्कट, तीव्र आणि रहस्यमय चिन्ह आहे. देवी दुर्गेची ज्वलंत ऊर्जा लाल हिबिस्कसमध्ये प्रतिबिंबित होते, शक्ती आणि उत्कटतेचे लक्षण जे वृश्चिकाच्या तीव्र भावना प्रतिबिंबित करते. पुढची रास आहे ती म्हणजे धनुरास. बृहस्पती धनुराशीच्या चिन्हावर राज्य करतो, ज्याचा अर्थ आशावाद, शहाणपणा आणि साहस आहे. सूर्यफूल वाढ आणि विस्तारासाठी आशीर्वाद आणते, कारण ते धनुराशीच्या आनंदी आणि उत्साही ऊर्जेला मूर्त रूप देते. पुढची रास आहे ती म्हणजे मकर राशी. शनी मकर राशीवर राज्य करतो. महत्त्वाकांक्षा, दृढता आणि शिस्तीशी संबंधित चिन्ह. मोगरा फूल जे दृढता आणि आध्यात्मिक प्रबोधन दर्शवते, एक प्रतीक आहे जे अभिजाततेने अडथळ्यांवर मात करण्याच्या मकर राशीच्या क्षमतेशी संबंधित आहे. पुढची रास आहे ती म्हणजे कुंभ रास. शनीद्वारे शासित कुंभ एक सर्जनशील, स्वतंत्र आणि अपरंपरागत चिन्ह आहे. विदेशी ऑर्किड नवीन दृष्टिकोन आणि कल्पनांसाठी मा दुर्गेचे आशीर्वाद घेते, जे कुंभ राशीच्या जीवनाबद्दलच्या व्यक्तिवादी आणि कल्पनाशील दृष्टिकोनाचे प्रतिबिंब करते. पुढची रास आहे ती म्हणजे मीन रास. बृहस्पती हा मीन राशीचा शासक आहे, जो एक स्वप्नाळू, गूढ आणि सहानुभूतीपूर्ण चिन्ह आहे. मीन राशीचा सहानुभूतीशील आणि आध्यात्मिक स्वभाव पिवळ्या झेंडूने प्रतिध्वनित केला आहे, जो देवीशी त्यांचे आध्यात्मिक संबंध मजबूत करण्यास योगदान देतो. Shree swami samarth.